दिनांक एकवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी रात्री मंठा तालुक्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे अनेक गावातील उगती पिके वाहून गेली असून शेतजमिनी खरडून गेल्याने शेतकऱ्यांना मोठ्या संकटांना सामना करावा लागत आहे.
हे नाही. हे हे आता हे वाकलेत काय बायाला उभं करायला लावायचं.
या पार्श्वभूमीवर संभाजी ब्रिगेडचे तालुका अध्यक्ष बाळासाहेब भगवान खवणे यांनी तहसीलदारांना निवेदन देत शेतकऱ्यांसाठी तात्काळ मदतीची मागणी केली आहे.
दगड तर लयच मोठे आले तिच्यात.
आर्यव्रत न्यूज प्रतिनिधी गजानन माळकर, मंठा, जिल्हा जालना.
काल उशिरा रात्री झालेल्या संपूर्ण मंठा तालुक्यामध्ये झालेल्या पावसामुळे शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालेलं आहे. संपूर्ण शेतकरी वर्ग हा हतबल झालेला आहे. काल झालेल्या रात्री पावसामुळं संपूर्ण शेतातील जे काही पीक आहे ते पीक वाहून गेलेलं आहे. त्याचबरोबर काही शेतामध्ये पाणी अद्यापही साचून आहे. त्याचबरोबर काही जमिनी ह्या खरडून सुद्धा गेलेल्या आहेत. खरं तर एका बाजूला शेतकऱ्यांनी कसंबसं कुठून न कुठून कर्ज काढून या संपूर्ण शेतीमध्ये जे काही शेताची पेरणी केली होती त्या पेरणी केलेल्या पीक वाहून गेल्यामुळं संपूर्ण शेत शेतकरी हा हतबल झालेला आहे. आणि त्या पद्धतीनं आज संभाजी ब्रिगेड मंठाच्या वतीनं माननीय तहसीलदार साहेब यांना या संपूर्ण झालेल्या नुकसानीचे तात्काळ पंचनामे करावे आणि झालेल्या नुकसानीची आर्थिक स्वरूपात जी काही मदत असेल ती शेतकऱ्याला मदत करावी, यासाठी शासनाकडे आपल्या बाजूने जो काही पंचनामा होणार आहे तो पंचनामा प्रस्तावित करा, या मागणीसाठी संभाजी ब्रिगेडच्या वतीनं आज माननीय तहसीलदार यांना निवेदन दिलेलं आहे. बस.